शाळेत विद्यार्थ्यांचे मोठ्या उत्साहात स्वागत व मार्गदर्शन. जनता विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयामध्ये प्रवेशोत्सव साजरा, विद्यार्थ्यांना पुस्तके वाटप. देवळी स्थानिक जनता विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय देवळी येथे आज तेवीस जून दोन हजार पंचवीस ला शाळा सुरू झाली आणि सर्व विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव साजरा करण्यात आला. या प्रसंगी अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त शिक्षक भैयाजी बोडके हे होते. प्रमुख पाहुणे पालक शिक्षक सभेचे अध्यक्ष तथा पत्रकार गणेश शेंडे, जनसंग्राम दैनिकचे किशोर सुरकार, नवस्वराज्य न्यूजचे सचिन वैद्य, प्राचार्य धर्मेश झाडे, उपमुख्याध्यापक उमाटे सर, पर्यवेक्षक भाऊराव जाधव उपस्थित होते. सर्वप्रथम विद्यार्थ्यांचे प्रवेशोत्सव वेळी फटाके फोडून बँड पथकामध्ये शिक्षकांनी पुष्पवर्षाव करून सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. यानंतर परिपाठ, राष्ट्रगीत झाल्यावर पाहुण्यांच्या हस्ते सरस्वती मातेच्या प्रतिमेचे पूजन, हार अर्पण करण्यात आले. पाहुण्यांच्या भाषणानंतर सर्व विद्यार्थ्यांना शालेय पुस्तकं वाटप करण्यात आली. कार्यक्रमाचे संचालन मयुरी सालंकार यांनी केले तर आभार प्रदर्शन सचिन सावर सावरकर यांनी केले. या प्रसंगी सर्व शिक्षक वृंद, सर्व विद्यार्थी, पालक प्रतिनिधी व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. Bureau reporter Ravindra Parise, Navswarajya news प्रतिनिधी, देवळी.
तालुक्यामध्ये एकशे सत्तर शाळा आहे. तुम्हाला तुमच्या माहितीसाठी सांगतो, देवळी तालुक्यात एकशे सत्तर शाळा आहे, पहिली ते आठवी पर्यंतच्या. ह्या त्यांनी.
पाहिजे विद्यार्थ्यांनी ते घेत नाही, नाही का? आणि जे घ्यायला पाहिजे ते घेतात. ते असं घ्यायला नको, कारण की आपलं पुढचं भविष्य आहे, आपण आपलं भविष्य चांगलं उज्ज्वल केलं पाहिजे आणि सोबतच आपलं एक फ्युचर असलं पाहिजे. समाजामध्ये आपण जेव्हा वावरतो किंवा आपण शिक्षण शिकत आहे तर स्वतःला म्हटलं पाहिजे पुढे होणाऱ्या भविष्यामध्ये मी कोण, नाही का? जर आपलं मी कोण हा शब्द जर निश्चित असला तरच आपलं पुढचं भविष्य आपण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.